आईसाठी अप्रतिम कविता. आई तुझ्या ममतेला कोणत्या शब्दात वर्णन करू? आई तुझ्या ममतेला कोणत्या शब्दात वर्णन करू? आई तुझ्या कष्टाला सांग कसा सलाम करू? आई तुझ्या कष्टाला सांग कसा सलाम करू? आई तुझा तो दुहेरी प्रवास, घर आणि काम. आई तुझा तो दुहेरी प्रवास, घर आणि काम, तू लढलीस आणि जिंकलस दोन्ही पातळीवर. दोन्ही ठिकाणी तू दिलास योग्य तो न्याय. तू हे कसं केलंस हे कसं समजून घेऊ? आई तुझ्या कष्टाला सांग कसा सलाम करू? आई तुझ्या कष्टाला सांग कसा सलाम करू? माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक आईसाठी सेवानिवृत्ती कविता पाहणार आहोत. तेव्हा आपणास जर ही कविता आवडली, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण कवितांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण या कवितेला पुढे कंटिन्यू करूया. आई तुझा तो दुहेरी प्रवास, घर आणि काम, तू लढलीस आणि जिंकलीस दोन्ही पातळीवर. दोन्ही ठिकाणी तू दिलास योग्य तो न्याय. तू हे कसं केलंस हे कसं समजून घेऊ? आई तुझ्या कष्टाला सांग कसा सलाम करू? कामावरून आलीस की आई तू एखाद्या यंत्रासारखी पुन्हा घरकामास जुंपली जायचीस. प्रत्येकाच्या आवडीनिवडी जपून भरपूर खाऊ पिऊ घालायचीस. कळत नाही आई तुझ्या या ऊर्जेला काय नाव देऊ? आई तुझ्या कष्टाला सांग कसा सलाम करू? आई तुझ्या कष्टाला सांग कसा सलाम करू? आई तू निवृत्त होत असताना तुला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य आणि सुख समाधान लाभावं. आई तू निवृत्त होत असताना तुला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य आणि सुख समाधान लाभावं. परमेश्वराला हीच विनंती करू. तुझ्या प्रत्येक हाकेला साद आम्ही देऊ. आई तुझ्या कष्टाला सांग कसा सलाम करू? आई तुझ्या कष्टाला सांग कसा सलाम करू? आई तुला पुढील सुखी समृद्ध जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.